स्प्लेंडर न भरलेला आयशर ट्रक न उडवल्या पाच दुचाकी वाहनांना सुदैवाने जीवित आणि नाही पण तीन जण गंभीर जखमी मिरजेत एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या आयशर ट्रक न भरवस्ती मध्ये पाच दुचाकी वाहनांना उडवल्याची घटना घडली आहे या अपघातामध्ये चार वाहन चक्काचूर झाली असून तीन जण गंभीर जखमी झाले सकाळी एस टी स्टँड कडून मैशाळ मार्गाने जाणाऱ्या एच पी कंपनीच्या गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या आयशर ट्रकला जात होता। ट्रक मधील मध्यधुंदा चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं चौकातून जाणाऱ्या दुचाकी आणि थांबलेल्या दुचाकी वाहनांच्या वर आयशर ट्रक गेल्याचा वाहनांचा चक्काचूर झालाय चौकातील दुचाकी गॅरेज जवळ वाहन दुरुस्ती करत असणारा मेस्त्री इक्बाल मीरा साहेब मनेर यांना आयशर ट्रक न धडक दिल्याने ट्रक खाली वाहनाच्या सोबत अड़कना होता नागरिकांनी त्याला बाहेर काढून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली ट्रक चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांना ताब्यात एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर न भरलेला ऐशन हा दुचाकी वाहन गाडीखाली अडकून पडल्यानं पुढचा अनर्थ टळला अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती मिरज शहर पोलीस ठाणे अधिक तपास करत आहे मजबूत मी राहणार मिरज मिरज मी इथे सकाळी साडे नऊच्या दरम्यान आबा मिस्त्रीच्या गॅरीज मध्ये बसलेलं होतं तरी बस बसला बस असताना असताना बस एच पी गॅस ची आयशर गाडी ही आली मी सौदागर बिगरीच्या इथं उभारलेलं होतं तरी मी पाहिलं की त्या गाडीचा ताबा सुटल्यानंतर त्या गाडीवाल्याचं रवरनं गाडीवाल्यांना उडवला त्या उडवण्यात तीन जखमी आहेत त्यात आभा मिस्त्री परत एक करिजमावाला आणि एक बारकी मुलगी दस्तगीरची बहीण हे तीन जण जखमी झालेले आहेत तरी या तिघांना शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे त्याचा